भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. केजचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केलाय. खरं तर भारतीय राजकारणामध्ये असे विचाराचे लोक असणं खूप गरजेचं आहे. आज आपल्याला माहिती आहे, शिक्षण, आरोग्य, पाणी या बाबीवर दिल्ली सरकारनं भारत देशात कोणत्याच सरकारला जमलं नाही असं काम केलेलं आहे. मूलभूत गरजा गरिबांच्या आहेत काय? याच गरजा आहेत. आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये शिक्षणासाठी हजारो लाखो रुपये मुलांच्या शिक्षणासाठी द्यावे लागतात. आरोग्यासाठी आपल्या दवाखान्यात साध्या गोळ्या मिळत नाहीत, अनेक यंत्रणा नाही आहेत. अशा वेळी अरविंद केजरीवाल सारख्या व्यक्ती आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचं सरकार यांचं कार्य आम्हाला खूप श्रेष्ठ वाटतंय. आणि म्हणून आपण बघितलं असेल, अशा चांगल्या व्यक्तींना तुरुंगात डांबून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारी केंद्रातले सरकार असेल, ते खूप मोठा अन्याय करतंय अशी आमची भावना आहे. आणि म्हणून आज त्यांची बेल झाली, जमानत झाल्यानंतर केज शहरात केज वा वासियांच्या वतीनं अरविंद केजरीवाल यांच्या विचार कार्याला आणि त्यांच्या तुरुंगातून मुक्त होण्याच्या या घोषणेसाठी आम्ही या ठिकाणी तोफा वाजवून त्यांचा या ठिकाणी जल्लोषानं स्वागत करत आहोत. अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो, अरविंद केजरीवाल तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. तुम्हारे साथ हैं.
या इकडे, इकडे. जमतंय का? नाही तर मी लावतो. तुम्ही या इकडे. लावा. लावता? लावा.
आज आम्ही केज शहरामध्ये अरविंद केजरीवाल, दिल्लीचे मुख्यमंत्री, यांची काल सुप्रीम कोर्टानं अ, जेलमधून मुक्तता केलेली आहे. अशा चांगल्या विचाराच्या राजकीय लोकांना या देशामध्ये स्थान मिळालं पाहिजे आणि लोक जनसमर्थन मिळावं यासाठी आम्ही केज शहर आणि तालुक्यातील अ, अरविंद केजरीवाल प्रेमी, म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, पक्षावर राजकारण सोडून त्यांच्या विचार कार्यावर प्रेम करणाऱ्या या अरविंद केजरीवाल यांच्यासाठी या तोफा वाजवून आम्ही आमचं समर्थन दिलेलं आहे.